मेथी लागवड केली. ही परसबाग आहे घरच्यासाठी. घरच्यासाठी भाजीपाला करतो मी. इथं 20 गुंठ्यामध्ये परसबाग आहे, त्यापैकी ही मेथीची लागवड झालेली आहे इथं. फळपिकांमध्ये हे अंजीरचं झाड आहे. तिथून नाही तर हे काय म्हणतात, रोप लागवड केलेली आहे. चवळी पण लावलेली आहे इथं. हे पेरूने लदबदलेलं नाही, 100% नैसर्गिक पद्धतीनं लागवड केलेली आहे परसबाग. याच्यामध्ये पेरूचं झाड दिसत आहे. याच पद्धतीने मोसंबी, नैसर्गिक पद्धतीने पिकवलेलं मोसंबी. याचा बाकीचं जे आहेत ना सर्व ते लावायचे आहेत, ते एवढे सर्व झाड.